नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भाऊबीजेच्या दिवशी भावाला कधी ओवाळावं असा प्रश्न तुम्हालाही पडलाय का? चला या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. प्रत्येक मराठी घरात मोठ्या उत्साहात साजरा होणारा सण म्हणजे भाऊबीज. हा सण भाऊ बहिणीच्या पवित्र आणि अतूट नात्याचं प्रतीक आहे. यमराजाने आपली बहीण यमुना हिच्या घरी जाऊन तिचा पाहुणचार घेतला, तिला वरदान दिलं आणि तेव्हापासून हा दिवस यमद्वितीया किंवा भाऊबीज म्हणूनही साजरा केला जातो अशी आख्यायिका आहे. पण 2025मध्ये भाऊबीज कधी साजरी होणार आहे आणि या सणाचं महत्त्व काय आहे हेही सविस्तर जाणून घेऊया. आता भाऊबीज कधी आहे आणि ही तिथी कोणती आहे? तर भाऊबीज हा सण गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर रोजी साजरा केली जाणार आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीया तिथीला हा सण येतो. द्वितीया तिथीची सुरुवात बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर रात्री 8:16 होणार असून या तिथीची समाप्ती गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर रोजी 10:43 होणार आहे. भाऊबीजेच्या दिवशी भावाला ओवाळून टिळा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. भावाला टिळा लावण्याचा शुभ मुहूर्त गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:13 सुरू होणार आहे. दुपारी 3 तर 3:28 हा मुहूर्त असेल. त्यामुळे या वेळेत बहिणी आपल्या भावांना ओवाळून त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करू शकतात असं सांगितलं जात आहे. आता भाऊबीज पूजेची पद्धत आणि विधी थोडक्यात जाणून घेऊया. भाऊबीजेच्या दिवशी बहिणी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करतात. त्यानंतर आपल्या भावाला आदराने पाटावर बसवतात. यावेळी आपण औक्षण आणि टिळा करावा. बहिणीने आपल्या भावाच्या कपाळावर टिळा लावावा आणि औक्षण करावं. औक्षण करताना ताटात दिवा, कुंकू, अक्षदा, सुपारी आणि मिठाई असावी. औक्षण झाल्यावर भाऊ बहिणीने एकमेकांना भेटवस्तू द्यावी. हे प्रेम आणि आपुलकीच्या देवाणघेवाणीचं प्रतीक आहे. या दिवशी यम आणि यमुनेची कथा वाचली जाते किंवा ऐकली जाते, जी या सणाचं महत्त्व आणि परंपरा अधोरेखित करते. भाऊबीजेच्या दिवशी भावाला गोडधोड जेवण करून वाढलं जातं, ज्यात लाडू, शंकरपाळे, करंजी अशा दिवाळीच्या फराळाचाही समावेश असतो. या दिवशी बहिणी आणि आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी जीवनासाठी प्रार्थना करतात, तर भाऊ बहिणीच्या रक्षणाची आणि मदतीची हमी देतो. हा सण केवळ एक विधी नसून भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचे प्रेम, आदर आणि विश्वासाची एक सुंदर गाथा आहे. तर या शुभ मुहूर्तावर तुम्हीही तुमच्या भावा आणि बहिणीसोबत हा पवित्र सण साजरा करू शकता आणि त्यांच्या जीवनात आनंद फुलवू शकता. शास्त्रानुसार कोणतेही शुभ कार्य शुभ मुहूर्तावर केल्यानं त्याचं चांगलंच फळ मिळतं आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. आता भाऊबीजेची सुंदर कथा ऐकूया. पौराणिक कथेनुसार यमराज आपली लाडकी बहीण यमीच्या घरी जेवायला गेले होते. यमीन अत्यंत प्रेमाने यमराजाला ओवाळलं आणि मनोभावे त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. यमीच्या प्रेमाने प्रसन्न होऊन यमराजानं तिला आशीर्वाद देत वचन दिलं की या दिवशी जी बहीण आपल्या भावाला ओवाळेल त्या भावाला अकाली मृत्यूचं भय राहणार नाही आणि तो दीर्घायुष्य होईल. त्यामुळे या शुभ मुहूर्तावर ओवाळल्यानं बहीण भावाचं नातं केवळ दृढच होत नाही, तर भावाला यमराजाचं भय राहत नाही आणि दोघांच्याही आयुष्यात सुख समृद्धी येते अशी धार्मिक मान्यता आहे. तर या दिवशी बहिणीने सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून भावाला ओवाळण्यासाठी औक्षण थाळी तयार करावी आणि शुभ मुहूर्तात ओवाळावं. तर भाऊबीज हा केवळ सण नसून भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचं, एकमेकांविषयीच्या प्रेमाचं, शुभेच्छांचं आणि संरक्षणाच्या वचनाचं प्रतीक आहे. धन्यवाद.